नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. बातमी अशी आहे की पंढरपूरच्या वारीमध्ये सामील होण्यासाठी तथाकथित स्वतःला देवाचे बाप म्हणून घेणारे जाणते राजे Sharad pawar यांनी स्वतःला लोकशाहीचा जे बाप म्हणून घेतात असे Rahul Gandhi, बाप यासाठी की त्यांनी ज्या पद्धतीने माय वे और हायवे, जसं मी माझ्या मनाप्रमाणे चालेल, मग ते प्रत्यक्ष काँग्रेस संसदीय पक्षाची बैठक असो, काँग्रेस पक्षाची बैठक असो, पदयात्रा असो की लोकसभेमध्ये उभं राहून भाषण करणं असो, जे आपल्या मनाचीच चालवतात त्या Rahul Gandhi यांना पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण दिलेलं आहे. त्यांच्याकडून काय होकार आला नाही आला किंवा ते प्रत्यक्ष येतील की नाही माहिती नाही, पण ही बातमी वाचल्याच्या नंतर काय हसावं का काय करावं काही कळेना नेमकं, की ज्या काँग्रेसने आत्ताच, याच Rahul Gandhi ंनी आत्ताच त्यांचं वाक्य असं आहे, जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात ते हिंसक आहेत. स्वतःला भाजप, मोदी, अमित शहा, संघ ह्याच्यावरची टीका वेगळी, हिंदू धर्मामध्ये शक्ती म्हणून एक आहे, तिला विरुद्ध आम्हाला लढायचे, हे Rahul Gandhi चं Mumbai मध्येच केलेल्या भाषणातलं वाक्य आहे. ज्या माणसाला भारतीय संस्कृतीच्या संदर्भात, सनातन परंपरेच्या संदर्भात जराही त्याला त्याची जाणीव नाही, जराही इथल्या बहुतांश हिंदू लोकांच्या अस्मितेचे जे विषय आहेत, श्रद्धेचे जे विषय आहेत, त्याची काहीच जाणीव नाहीये. तो शिवभक्त म्हणून घेतो, दत्तगोत्री म्हणून घेतो, शर्टावरती जानवं घालतो, काय काय ड्रामे करतो त्याचं त्याला माहीत. अशी व्यक्ती तुम्ही त्याला पंढरपूरच्या विठोबाच्या वारीमध्ये यायचं आमंत्रण करताय. खरं तर मुळात स्वतः Sharad pawar, आम्ही मागच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे यापूर्वी का नाही कधी सामील झाले या पंढरपूरच्या वारीमध्ये? त्यांच्या बारामती परिसरातूनच दिंड्या जातात. या पंढरपूरला जाण्याच्या रस्त्यावरतीच तुमचं गाव आहे, जी वारी निघते आळंदीवर दिंडी, तेव्हा तुम्ही का नाही सामील झाले त्याच्यामध्ये आज बागायत? किंवा तुम्ही स्वतः मुख्यमंत्री असताना विठ्ठलाची शासकीय महापूजा जी होती त्याच्यामध्ये का नाही सहभागी झाले? बरं, त्यांचा मुद्दा वेगळा. आता हे आमंत्रण द्यायला लागलेत Rahul Gandhi ला. अनय जोगळेकरांनी एक छान व्हिडिओ केला की डायरेक्ट Rahul Gandhi लाच आमंत्रण, उद्धव ठाकरेंचा पत्ता काटला. ते जाऊ दे, त्यातलं राजकारण आम्ही थोडंसं बाजूला ठेवतो. मला ह्याच्यातले उलट्या अध्यात्माबद्दलच बोलायचं आहे. पंढरपूरची वारी आम्ही ही जो सत्संगामध्ये चेंगराचेंगरी झाली तेव्हाही पंढरपूरच्याच वारीचा संदर्भ दिला होता. ही अतिशय आगळी वेगळी अशी संकल्पना आहे. डाव्या चळवळीतले ज्यांनी वैचारिक पातळी योगदान दिलं अशा कितीतरी लेखकांनी फार आस्थेनं, फार श्रद्धेनं पंढरपूरच्या वारीबद्दल लिहिलेलं आहे. संत साहित्याची सामाजिक फलश्रुती नावाचा गंबा सरदारांचं एक म्हणजे पुस्तकच आहे, ग्रंथच आहे त्यांचा. या सगळ्या डाव्यांनी, पुरोगाम्यांनी, लिब्रांडूंनी वाचावा तो. मी कुठल्याही हिंदुत्ववाद्याचा संदर्भ देत नाही.
काँग्रेसवाले ज्या गांधीला स्वतःचे म्हणतात त्या गांधीचे शिष्य असलेल्या विनोबांनी ज्या पद्धतीने अध्यात्माची मांडणी केलेली आहे अप्रतिम अशी, किंवा ऋग्वेदाचं भाषांतर त्यांनी सिद्ध केले, वाचा जरा ते रात्रंदिवस शिव्या देण्यापेक्षा. सनातन म्हणजे त्याचा कसा समूळ नाश केला पाहिजे असं म्हणणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे हे वारीमध्ये आता सहभागी होतात. तुम्ही 2 दिवस नाटक कराल किंवा एक दिवसभर तिथे गळ्यामध्ये काहीतरी ते टाळ अटकवताल, काहीतरी मृदंग वाजवताल, टोपी घालताल, काहीतरी सगळे नाटकं आता राहुल गांधी सुद्धा करतील. लगेच त्यांचे फोटो येतील आणि लगेच त्यांचे सगळे ते जे पंटर आहेत ते की तो फोटो घेऊन राहुल गांधी कसे सश्रद्धा आहेत आणि पंढरपूरच्या विठोबाचे त्यांना कसे आशीर्वाद आहेत वगैरे वगैरे सांगत राहतील. प्रत्यक्षामध्ये तुम्ही ह्याचं काहीतरी अवलंब तुमच्या वर्तनात करणार आहात का? व्यापक असा तेव्हाचा जो सगळा 18 पगड जातीमध्ये विभागलेला जो हिंदू समाज होता त्या सगळ्याला एकत्र करण्याचं महान असं काम वारकरी संप्रदायाने केलेलं आहे. वारकरी संप्रदायाने तेव्हा सगळ्या जातीपातींना त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलं. उच्चवर्णीय ब्राह्मण असो किंवा अगदी दलितांमधले दलित असो, त्याच्यामुळे ज्या श्रद्धेने हे सगळे वारकरी तुकाराम महाराजांचे अभंग गातात, ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग गातात, एकनाथ महाराजांचे अभंग गातात आणि चोखामेळ्याचे अभंग गातात, जनाबाईचे अभंग गातात, ही या वारकरी संप्रदायाची ताकद आहे. सेना महाराजांचे अभंग गातात, सोनार असो, न्हावी असो, शिंपी असो, कुंभार असो, चांभार असो, तेली असो, सगळ्यांचे अभंग, सगळ्या जातीपातीतले संत आहेत. आणि सगळ्या जाती, मुसलमान शेख मोहम्मद जरी जन्माने आविंद त्याच्या हृदयी गोविंद, श्रीगोंद्याला त्यांची समाधी आहे, तिथून ती पालखी निघते. या सगळ्या तेव्हाच्या जातीपातीतल्या धर्मातल्या सगळ्या सगळ्या संतांना समाविष्ट करून घेणारा व्यापक उदारमतवादी सहिष्णू असा प्रवाह म्हणजे वारकऱ्यांची ही दिंडी आषाढीची. ह्या इतका मोठा व्यापक अर्थ राहुल गांधी समजून घेणार का किंवा Sharad pawar स्वतः समजून घेऊन त्यांना समजून सांगणार आहेत का? ज्यांनी स्वतः आतापर्यंत कोतं राजकारण केलं, ह्याही निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध इतर हे ज्यांनी विष कालवलं ते सगळे आता वारीमध्ये जायच्या गोष्टी करायला लागलेत. राहुल गांधी वारीमध्ये सहभागी होणार असेल अतिशय स्वागतशील अशी गोष्ट आहे, पण त्यानंतर पुढं काय होणार याचं त्यांनी उत्तर द्यावं. आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक आहे, सत्ताधारी जे आहेत ते काय करतील, खड्ड्यात गेले. महाविकास आघाडी नावाचं जे कडबोळं तुम्ही तयार केलेलं गेलेलं आहे ते सगळं कडबोळं एकत्र ठेवण्यासाठी जो व्यापक दृष्टिकोन ठेवायचा आहे आणि किमान तुमचा राजकीय स्वार्थ काही असो, कारण नसताना जसं तुम्ही आत्ताच संसदेमध्ये हिंदूंच्या सनातनाच्या नावाने शिव्या घातलेल्या आहेत, त्यांना हिंसक म्हणलेलं आहे, तो देव सुद्धा त्याच्या हातामध्ये कुठलं शस्त्र नाहीये, तुम्हाला हे तरी कळतंय का? तुम्ही ज्या देवतेच्या दिंडीमध्ये आता पायी चालणार आहात त्या देवतेचे दोन्ही हात कमरेवरती आहे, त्याच्या हातात कुठलं शस्त्र नाहीये, तो कुठल्या वाहनावर बसलेला नाहीये, विटेवरती उभा आहे तो.
म्हणजे भक्तांनी फेकलेल्या विटेवरती आपण आई वडिलाची सेवा करतो आहोत, तू तोपर्यंत विटेवरती थांब म्हणून तो विटेवरती उभा आहे 28 युगांपासून. अशी ती देवता आहे. तिच्या हातात कुठले शस्त्र नाहीयेत. सर्वसामान्यांची देवता आहे, लोकदैवत आहे. अशा विठ्ठलाची जिथं सगळीकडे पूजा होते त्या विठ्ठलाची वारी होते, त्याच्यामध्ये तुम्ही सामील व्हा. तर मग तुम्ही असं सर्वसामान्यांमध्ये मिसळायला तयार आहात का? एवढी मोठी तुम्ही दोन यात्रा केल्या, पूर्वपासून पश्चिमपर्यंत यात्रा केली होती आणि दुसरीकडून खाली दक्षिणेपासून उत्तरपर्यंत केलेली होती. आणि तुमची ती यात्रा, ते चालणं थोडंफार आटपलं की तुमच्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये जाऊन तुम्ही झोपत होते. तुमच्या व्हॅनमध्ये दुसऱ्या कोणाला प्रवेश नव्हता. सर्वसामान्य लोकांच्या घरात, कार्यकर्त्यांच्या घरात जाऊन तुम्ही नाही राहिले. वारीमधली अट अशी असती की जिथून वारी सुरू होती तिथपासून ते पंढरपूरपर्यंत पायी चालत असताना कुणालाही वेगळी VIP treatment नाहीये काही. वारी जी आहे ती पायीच करावी लागते. जे दिलं ते सगळ्यांच्या बरोबर जे अन्न आहे तेच अन्न खावं लागतं. आणि यांना तर त्या सवयी नाहीयेत. तथाकथित जी काही पदयात्रा तुम्ही काढली होती त्या सगळ्या पदयात्रेमध्ये दिखाव्यापुरतं तुम्ही साधे चालत होतं एवढंच, फक्त नंतर तुमच्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये जाऊन बसत होता. कुठलं सात्विक अन्न तुम्ही खाल्लेलं आहे? आणि या सगळ्या वारीमध्ये सर्वसामान्य लोक जे तुम्हाला देतात तेच खावं लागतं. म्हणजे जर वारी खऱ्या अर्थानं करायची असेल तर, किंवा जागोजाग कोणी कधी पिठलं भाकरी करून खात आहे किंवा इतरांना वाटत आहे, इतरांची सेवा शुश्रूषा करत आहे. राहुल गांधींना कधी जमणार आहे काय? बाकीच्यांचं सोडा, काँग्रेस कार्यकर्त्यांशी तरी तुम्ही भेटायला तयार आहात का? काय विरोधाभास आहे पहा. जे हेमंत बिस्वा शर्मा तुम्हाला जेव्हा भेटायला आले होते तेव्हा तुम्ही कुत्र्याला बिस्किट खात बसवले होते. तुम्हाला कुत्रं महत्वाचं वाटलं तुमच्या कार्यकर्तेपेक्षा. असे हे राहुल गांधी ते बाहेर पडले, काँग्रेसमधूनच बाहेर पडले, भाजपमध्ये गेले आणि सगळ्या ईशान्य भारतामधून त्यांनी काँग्रेसचा पाया उखडून टाकला. ज्या माणसाला स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्तेपेक्षा कुत्रा महत्वाचा वाटतो, स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला भेटायला ज्याला वेळ नसतो, मानसिकता नसते, आत्ताच्या सुद्धा या यात्रेमध्ये, पदयात्रेमध्ये राहुल गांधींनी कुठल्याही सर्वसामान्य काँग्रेसच्या कार्यकर्त्याशी संवाद साधला नाही किंवा त्यांच्याबरोबर रात्री मिटिंगा गेल्यात किंवा त्यांच्याबरोबर ते राहिलेत. आणि त्यांना तुम्ही <laughs> आता या दिंडीमध्ये सामील करायला लागलात. खऱ्या अर्थानं जर दिंडी करायची असेल तर राहुल गांधींना त्याच्याबरोबर पायी चालावं लागेल, सगळ्यांबरोबर मिसळावं लागेल, सगळ्यांबरोबर खाली बसून जेवावं लागेल. ह्याची यांची तयारी आहे का की ज्यांनी कधीच केलेलं नाहीये ते? आणि जे सांगायला आले ते Sharad pawar सुद्धा त्यांनी आज तागायत कधी विठ्ठलाची शासकीय पूजेमध्ये स्वतः मुख्यमंत्री असताना सहभागी झाले नाहीत किंवा कधीच झालेले नाहीत. तुम्हाला आता कसं काय विठ्ठल आठवला? वारी म्हणजे व्यापक अर्थानं आमच्या सनातनचा जर खरा अर्थ समजून घ्यायचा असेल ज्या कोणाला, त्यांना वारीमध्ये सहभागी व्हावं. आम्ही मागच्या व्हिडिओत आवाहन केलं, एक दिवस फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवस मावळेपर्यंत या वारीमध्ये जाऊन पाहावं एकदा, म्हणजे कळेल काय आणि काय नाही ते.
काही समजून घ्यायचं नाही. आत्ताच ही चेंगराचेंगरी झाली आणि 125च्या जवळपास माणसं मेलेली आहे. आणि हे सगळे ड्रामा करणारे लोक, तिकडे ते बुवा बाजी करणारे स्वामी मठाधीश वगैरे ते सगळे भंपक लोक, हे सगळे भंपक राजकारणी आणि भ्रष्ट सगळे जे काय असेल ते आमचे काय म्हणता येईल त्याला नोकरशाह सगळे. हे जे तीन असे जे त्रिशूळ जो घोतलेला आहे ना सर्वसामान्य भक्तांच्या उरामध्ये, सर्वसामान्य माणसांच्या उरामध्ये, तो काढला पाहिजे. राजकारण्यांनी नाटकं करू नयेत. त्यांना जर इतका साधेपणा भावणारा असेल तर त्यांनी प्रत्यक्ष त्यांच्या पक्षाच्या ह्याच्यामध्ये ते जिथं जिथं सत्तेवरती आहेत त्या त्या सगळ्या ह्याच्यामधून साधेपणाचं दर्शन घडवावं आणि सर्वसामान्य माणसाच्या रस्त्यातले अडथळे दूर करावेत, तर ती खरी पंढरीची वारी त्याला असं म्हणता येईल. नुसतं एक दिवस असं नाटक केल्यानं काही होणार नाही. पण त्यांचे सल्लागार कोणी त्यांना तसं सांगणार नाही, कारण की त्यांच्या आजूबाजूला बसलेले काय आणि कसा सल्ला देतात आपण याचा अनुभव घेत आलेलो आहोत. बघूयात काय होतं ते. देव करो आणि विठ्ठल राहुल गांधींना सुबुद्धी देवो. इथंच थांबूयात. धन्यवाद.